झोपल्या का हो आई? बापा रे, खराटे तर लोक ऐकून राहिले. झोपल्या बाई, जाऊ दे, काही उठवायला नाही पुरत. <laughs> अरे पांडुरंगा, काय बाई अंगठा नान फुटते. झोप लागली ती का मला? डोळे भारी पडले ते बाई. हे पाऱ्या पावसाचं झोप लई येते बाई तशी मला. 2-4 दिवस झाले दुपारून नेल्या जांभळ्याच येऊन राहिल्या. लय झोप येते बाई मला. रात्री उशीर होते ना हो झोपायले, किती नाही नाही म्हणलं तरी ह्या बबड्या लवकर निजत नाही, मग बसा लागते आपल्याला बाई तात्काळात. अशी दुपारून झोप येते, परत झोपच लागत नाही बाई साजरी, जागच येते निरा. झाली का झोप? आ अब काची व झोप लागली, जागीच हाव. <laughs> काय आई, काही खोटा बोलता, मारे खराटे घेऊन राहील त्या. अहो नाही ना. काय नाही म्हणता, आता ते येऊन गेली मी. जो ते आवाज दिला तुम्हाला, आवाज नाही दिला. मस्त घोरून राहील त्या तुम्ही. मस्त वापस चालली होती, जाग आला तुम्हाला, आवाज आला म्हणून आली. बरी झोप लागते बाई तुम्हाला, मला तर झोपच लागत नाही. काची व काची झोप लागते मले. उलशिक डोळे भारी पडतात आणि लगे बातच जाग येते. उलशिक डोळे भारी पडतात, बातच जाग येते. अशी साजरी झोपच नाही लागत ना. तुला सांगतो शिटू, राती बी लय वाखळ झोप नाही लागत. अन सकाळून पायटी पायटी जाग येते निरा. 4 वाजतापासून जाग येते मले. झोपच नाही लागत ना बाई, झोपच होत नाही माई, तुला काय सांगू. <laughs> मस्त झोप झाली आईची, न मारे गप्पा करतात. मला झोप लागून नाही राहिली का बरी? आई म्हटलं तुम्ही श्यामले पाहता, मी येतो म्हटलं. कुठे चालली बाई? हो नाही, पार्लरमध्ये जातो. हे निकिता जवळ जातो ना. ते निकिता बरी झाली बाई तुम्हाला, तिनं पार्लर शिकलं तर बरं झालं बाई गावातल्या गावात. जाय मग. ते काय ते भव्या कापतं का काय होय ते, आब्रो आब्रो करतं का बाई? आब्रो नाही ना आई, ॲब्रो. हा ना, तेच ते, आम्ही प्लकिंग म्हणत जा माय, प्लकिंग. तुम्ही माहिती आब्रो आब्रो म्हणता माय. बरं जाय मग जाय. हा, अन तो निजेल आहे का जागी आहे? नाही, जागीच आहे. बरं बरं, जाय मग जाय बाई. बी अति जाणं लागत होतं त्याला नाही तर. नाही, बबड्या आहे ना, पण बबड्याचं काही खरं नाही. बबड्या कधी चालला जाईल उठून आणि बसेन, मग तुम्हाला म्हणसान सांगितलं नाही म्हणून म्हटलं आईला सांगून द्या. त्याचा बबड्या आहे तिथं बसलेला, पण म्हटलं बबड्या गेला उठून बिठून काही तर. हो का माय, बबड्याचा अभ्यास नाही का आज? काही गेला नाही का ट्युशनले? मी म्हटलं गेलाच का ते ट्युशनले? नाही, आज ट्युशन नाही आहे म्हणते बबड्या, म्हणते तर घरीच ते ते आहे पुस्तक घेऊन बसेल, त्याचा अभ्यास चालू आहे. बाबू संग खेळूनही राहिले ना, अभ्यासही चालू आहे. पण म्हटलं तुम्हाला सांगून द्या. मी येतो हा प्लकिंग करून. हा जाय. केसायले मेहंदी लावून देते का विचार जो तिले? लावून देत असेल तर बलाच बरं आपल्या घरी. मी काही जात नाही तिच्या, तिले म्हणा मा घरीच ये म्हणा आणि मा घरी लावून दे म्हणा. आई, तिचं पार्लर आहे ना, मग ते पार्लरमध्ये जा ना. असू दे, हाय तर तिचं पार्लर. का नाही हो त्याच्या घरा लोक जाऊन दारा लोक येऊ? ते डोक्षाले बांधून का गावातून येऊ का मी? साजरे लागते का माय बाई? त्याच्यापेक्षा अच्छा आधी ये म्हणा, लावून दे मला आणि चालली जाय. कधी ये म्हणा, तो अरे काम पण असलं मला सांग म्हणा, मी मेहंदी भिजून ठेवतो, ये मग लावून दे आणि चालली जाय म्हणा. गावातून मेहंदी लावून हिंडू का मी? ते चांगलं दिसते का?
बरं मग मी तिला विचारतो मग. हो आई, 30 रुपये चिल्लर आहेत का तुमच्याजवळ? माझं चिल्लरच नाही आहे, 100चीच नोट आहे. मग ते मागच्या वर्षी तिच्याजवळ चिल्लर नव्हती, मग तिच्याजवळच राहू द्यायला लागले, मग तिने मागून पाठवले पैसे. आहे का 30 रुपये चिल्लर? आहे ना, हे बाय, त्या आता त्या कपाटावरच आहेत. मग सकाळून भाजी घेतली की नाही बाय, त्या भाजीवाल्यानं मला वापस दिले ते नाही त्यातले. अब तिकडे कुठे चालली, त्याच कपाटावर आहे ना माय. व ना, हो घेतो ना. जा मग तुम्ही बाबूजवळ. बाबड्या पाय, बाबड्या निघाला की नाही? बाबड्या हाय, मला माहित आहे ना, ते पोरगं एका जागेवर बसत नाही. फोन आला असेल ना कोणाचा, बसला असेल फोनवर बोलत. फोन आला की ते पुस्तक ते ठेवून आणि किती किती वाकड माहिती आहे दोस्तासंग बोलत राहते माय. काय करतात का सांगा, काय जे बोलतात एवढं तर काय बोलायला लागते. तर शाळेत संगत जातात तरी घरी येऊन बी हा त्याला विचारते, तो याला विचारते, एकामेकाला विचारतात तर मास्तरले काय विचारतात काय सांगा माय. जाऊ दे, मी जातो बाई बाबूजवळ, त्या पोराचं काही खरं नाही, चाललं जाईन, लेकरू एकटं राहीन. काय वहिनी, काय झून बसलं बिचारा, सांगा बरं. हा मी बोलली त्याच्याच्यानं झालं नाही समजा. आता लोक मुकी बसली, आताच काय बोलत मला फायदा झाला. आता मुकी बसलीच ती तर काय नसतं झालं. उगाच आता राजूही वाईट झाला, आता भाऊ बी बोलले तर ते नाही समजा. आता किती म्हणलं तरी रागच झाला ना माय. हा? काय माय बाई, मागच्यानं झालं का हे समजा. चालत झालं पुरलं होतं बाई त्या रोजीच मले. जाय माय तिकडे मानशीब मा संग काय तुम्हाला लोकांना मी त्यात वळलं. आता किती म्हणलं तरी हा माणूस रागच करीन ना माय तुमचं आयुष्यभर.
मग करत ना केलं तर आम्हाला का तुमच्या घरी भाकर मागितली लागते का? हा केलाय राग तर काय काय आमचं काय हलकं भारी करू शकणार आहे? आणि नाही तर कोणता हरी करतात. आता तुम्ही म्हणता कसं तर म्हणलं देव की बाई, आम्हाला बी माहिती आहे तो माणूस काय आम्हाला हागल्या वाजवा साजरा म्हणे नाही. आम्हाला का माहित नाही काय, समजत नाही का आम्हाला? तुम्हाला का माहित नाही काय? आणि का आले उगाच मग आता आता राग करते का पहिले कोणता हरी करत जाय. आणि जाऊ करीन तर करीन, आमचा काही फरक नाही पडत. आणि राजू बोलला तर काही चुकीचा नाही बोलला, सगळ्याच्या सगळ्या समजायच्या देखता बोलला आणि बरोबरच बोलला म्हणलं. मला तर काही वाटत नाही त्यात राजू काही चुकीचा बोलला असेल तर.
तसं नाही ना माय वहिनी, मला वाटते शेवटी राहून तर तिथेच राहावं लागते ना, जाऊन तर त्याच्याच घरी राहावं लागते ना. मग का आले माय भांडणं करून? हा आयुष्यभर नाही बोलली माय मी काही, आभारीने मला राहिलंच नाही गेलं वहिनी, लय बोलली मी ना. त्यातल्या त्यात राजून तर माय काहीच नाही ठेवलं. आता मला वाटते माय आता तर कसंच वागते ना, कसंच नाही माय घरी गेला का माझी जीव घेतात का काय सांगा.
तुम्ही जाऊच नका ना देवकी बाई, हे बा काय गरज नाही ना, राहा ना. तुम्हाला म्हणून राहिले राहा, तुम्हाला कोणी जा म्हणून राहिलं का? मग काय तुम्ही दादा की पैसे संग जायचा विषय काढून राहिले. तुमच्या भावाने बी तुम्हाला स्पष्ट सांगलं ना की जायचं नाही म्हणून, मग तुम्ही का नाही म्हणून राहिला मी जातो जातो.
अमाय रत्ना, आता किती काही काही म्हणलं मा भावायनं तर का का मला आयुष्यभर पोसणार आहेत का ते? हा आयुष्यभर कोणा पोरीचा बाई लेक बाईचा निभाव झाला माय मायरात व म्हणून मा होईन. हा कसंही असलं शिडकी भाकर तर तेच बरी आहे ना माय माय. होती तुम्ही तुपा रोटीचा खाऊ घालसान तरी ते मला नशीब आहे नाही बदलू शकत ना. हा जर ती एकदा नशीब लिहिलं तर ते लिहिलं माय, जर ती बांधलं तर ते बांधलं ज्या कुठेले. आता काय करतो मग? हा ते काय समजा आता किती माय भाऊ म्हणता जीव तोड तोड जाऊ नको बाई तू, जाऊ नको बाई तू, मग काय का बसू का मी ते जीवाला घोर लावत? हा
काचा घोर आहे, काचा घोर आहे?
तुमचा एकटा जीव आम्हाला काही भारी नाही ना. हो माय, लय आता तुम्ही म्हणसान रत्नी कशी बोलते तर लेकरं बाकरं असले काय असले तर आम्हाला वाटलं असं माय त्याचा हिस्सा त्याच्या घरी आहे. हा, आता काही टेन्शन नाही ना देवकी बाई. आता तुम्ही म्हणसान माय रत्नी कशी बोलते, मी तशी नाही म्हणत हो माय. तुमच्या दुखत्या रगीवर हात नाही ठेवून राहिली मी, पण तुम्हाला स्पष्टच सांगलं. हा, तुम्हाला एकलीले बागवले आम्हाला काही भारी नाही ना. रत्ने मॅटच का तू मुकी रे? तशी नाही म्हणत हो माय देवकी बाई, मी तसं नाही म्हणलं बरं माय मी, पण तुम्हाला म्हणलं की जसं राहिला तिथं काही फरक नाही पडत ना, काल जा जातो जातो जा विषय काढून राहिल्या असं म्हणून राहिली माय मी की असं नाही म्हणलं बरोबर आहे, नाही तर म्हणसान माय रत्नी मला टोमनेच मारले.
नाही वरत नाही, काही म्हणत नाही माय, तुला टोमणे मारले का काही केले का? नशिबानच मला सारे टोमणे मारले माय, नशिबानच सारे धक्के मारले. मला काही कोणाचं वाईट नाही वाटत ना, काही माझी वाले कोणाचं खराब नाही वाटत. काय करतो आपल्या देवाला आपल्या नशिबात काही चांगलं लिहिलं नाही, दुःखच दुःख लिहिलं, खराबच खराब लिहिलं, तर कोणा चांगलं म्हणायचं आणि वाईट म्हणायचं काच दुःख मानून घेऊ आम्ही? काही वाटत नाही माय मला. पण तुला वाटत अशी तुला बरं माय, पण मी नाही राहत बाई तुमच्या घरी. काय करतो ती राहून? हा, आता तर पोराचं लग्न झालं, हा, तर तू सूत त्यात कुठे माघोर मी रूम आहे मी नाही माय बाई, मी माझ घरी बरी हाव माय.
हा हा देवकी बाई, मी काय म्हणतो, फालतू आता सगळ्या की करावर पण नका फिरू तुम्ही. तुम्ही अशा करसान तर मग त्या माणसाला तशी धाव पावते. तुम्ही अशा त्याच्या हे करता, खरं सांगतो, म्हणूनच ते एवढे डोक्षावर बसले. तुम्ही जर अशा कडक असता ना तर एवढं काम वाया गेलंच नसतं.
काच कडक हो वहिनी, काच कडक राहता माय? हा? काय आपल्यात कडक राहसारखं? काही शिक्षण नाही, काही करीना नाही, काही नाही, लेकरू नाही, अजून काय पाहिजे? हा, जे बाईले लेकरू नाही तर त्याला काय कडक आणि काच नरम आणि काच काय म्हणता माय हो? हा, काय मग असती तू सांगा बरं, काच्या माता कडक राहू मी?
देवकी बाई, असं निरा स्वतःला दोष नका देत जाऊ. तुम्हाला किती खेप सांगतो मी, स्वतःला दोष देता, स्वतःलाच कमी लेखता. असं हमेशा हमेशा म्हणल्या नाही, खरं सांगतो त्या माणसाला तसंच वाटते. काहून सगळं स्वतःवरच घेता तुम्ही निरा, आणि काय नाही काय कमी आहे तुमच्या? खरं सांगू का, तुमच्या अशा स्वभावाच्या ना माणूस एवढा डोक्यावर बसला, त्याच्या घरचे तसेच तुम्हाला त्रास देतात. काहून तर तुमचा असा गरीब स्वभाव. हे पा देवकी बाई, सांगतो तुम्ही माणसान कशी म्हणते मोठी वहिनी तर, पण बाईच्या जातीनं हमेशाच गरीब राहून चालत नसते, काही काही फनाई काढा लागते म्हणलं. ह लय ते गरीब गाय असते, पण तिला शिंगावर घेणं बी आलं पाहिजे, त्यालाच म्हणा बाई, नाही तर काय फायदा? हा, बाईनं गरीब गायसारखं राहा, बाईनं गरीब गायसारखं राहा, पण जती राहिला की ततीच, जती ज्याला शिंगार घ्यायला लागते त्याला शिंगार बी घ्या. असे ना मग तो नवरा असो का घरातले असोत, त्याला बी त्याचा जागा दाखवूनच द्या. तुम्ही निरा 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 हमेशा पाहिलं तर निरा लढतच राहता, हमेशा पाहिलं तर स्वतःलाच कमी लेखता, हमेशा पाहिलं तर निरा निरा कोणी येते कोणी बोलते कसंही, आणि तुम्ही निरा ऐकतच राहता. एवढं गरीब होऊन जीवन जगलं जात नसते म्हणलं देवकी बाई.
काचं काय आणि काचं काय, काय बोलता म्हणता मला हा सांगा. आता माझ्या घरच्या लोकांचा विषय काय सांगतो, मा दोन्ही देरायचं साजरा आहे, माझ्या जेठाचाही साजरा आहे. आता भाऊ हिशाब समद्याला सारखंच भेटलं होतं ना. हा, समद्याच्या हिशाब 4-4 एकर जमीन आलती, त्यानं त्याची वाळवली, हा वाळवली, घरं बांधले, हे केलं, मग त्याचं सरचं नाही तर काय तर. हा, मग माई सासू मग त्याला साजरं म्हणते तर मग बरोबर आहे ना. हा, ते प्रगती केलीच ना, आमचं पाहिलं तर सारं अधोगतीले. हा, काही आहे काय मग? काहून ना मला जरा देतील ते लोक, काहून नाही देतील सांग ना. हा, ज्याचा नवऱ्यातच काही ढंग नाही त्या बाईले कोण कोण मान देते हो बाई? हा, घरातले नाही ना दारातले नाही, तिला हलकटच पाहिलं जाते. मग काय आपण त्या लोकांना कासाठी म्हणता? हा, कोणत्या तोंडानं म्हणता? या माणसांचं साजरं ठसन राहिलं असतं, दोन पैसा कमावला असता, हा कमीत कमी भाव हिशेब भेटलेली वावर टिकवलं जरी असतं तरी बी आपली ठाकूरकी राहिली नसती काय? काले मला त्याच्या वावराने जायला लागलं असतं कामाले. हा, आता कुठे ठसून दाखवता त्याच्यावर? काहीच नाही ठेवलं ना मग काय सांगू तुम्हाला. आता गळ्यातली पोत आहे की नाही इलेच तर माय बाई किती खेप गेला असेल, पण म्या नाही दिली मग नाही दिली सांगा म्हणून, नाही तर हिचंही नसं ठेवलं काही. म्या म्हणलं नाही, मा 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 भावान दिली म्हणलं करून, ते मी देतच नाही. 5 लाख दिले मागच्या बारीनं रमेशनं. हा बिचारा ना एक रुपया नाही ठेवला या माणसानं. हा माधेरानं म्हणलं वहिनी समदेनं वावर घेतले म्हणलं, एक एक दोन दोन एकर का होईना, घरं बांधले साजरे घरं बांधले त्यानं. हा मग ते म्हणतात म्हणते नाही तर काय, पण लेकरं बाकरं सगळा गोकुळासारखा संसार आहे त्याचा. आपला पाहिला फटकी जोडी, हा काहीच नाही त्याच्यात. मग काहून नाही आपल्याला हलकट पाहिजे? माणूस पाहिला असा हमेशा पाहिला तर मुलं दोष देते ज्याच्या त्याच्यात. हा मग आपण आपली ठाकूरकी चालाव कुठे सांगा ना तुम्ही? हा चालाव कुठे? नाही तर गरीब होऊन नाही रा तर कसं काय कसं जगा?
माय खरंच हो लयच बेकार काम आहे देवकी बाईचं. नाही सांग बाई, मला तर सबन चांगलं होतं तरी बी मी लहान माय घर करो नाही बाई. माझा नवरा लय साजरा आहे माय, तरी बी मी त्याला लय त्रास दिला हो माय. शिटूले बी लय त्रास दिला हो. काल आता मला ते लय साप देत अशीन, पण माय पण मी लय चुकेला. देवकीबाईचं ऐकून मला लय खराब वाटून राहिलं बाई. सांग बा देवकीबाईचं काहीच खरं नाही, तरी बी माय नवऱ्याला किती करतात. हां माझं तर सबन चांगलं होतं माय, तरी बी म्या जर त्या माणसाला बरं नाही पाहिलं आयुष्यभर. काहून तर त्या पोरीला जीव लावते. पण आता लावते तर त्याचीच पोरगी वय माय जीव लावीन नाही तर काय तर. तसं जर पाहिलं तर म्या बी तिला जीव लावा लागत होता. सावतर का होईना पण ते पोरगीच होती ना माई. त्याच्यासाठी आयुष्यभर त्या माणसासंग भांडत राहिली, त्या पोरीला त्रास दिला. लय चुकली बाई रत्ने तू आयुष्यभर. पाय ना देवकीबाईचे किती हाल खराब आहे. हां असा नवरा भेटला तर काय कामाचं राहते. आता सबन चांगलं होतं आणि तरी बी मनानंच मी सारं बिघडत गेली माय बाई. नशीब चांगलं म्हणून झालं माय, नाही तर देवकीबाईपेक्षाही गती खराब असती माय. देवकीबाईचे भाऊ माय बी आहेत तरी तिच्या पाठीशी उभी. मा भाऊ तर माय बायकोच्या पदरा आड लागते, आपल्याला म्हणत नाही बाई तू अति राय. पाहिलं नाही माय, मागच्या बारीनं होती ना माय 2-4 महिने मी तर ती आखात काढून दिलं तर ना बाई मुले मा भाव जाईन नाही माय. ते दिवस आठवले की तर मा अंगावर काटाच उभा राहते माय बाई. नाही बाई लय चुकली बाई, खरंच मी लय चुकली हो माय. देवकीबाईसारखी गती असली तर सांग, तरी बी देवकीबाई किती चांगला संसार करतात. मा समजा चांगलं असल्यावर मी कायलेच भांडणं केले असते, निरा आयुष्य गेलं भांडणं करू करू. आता तरी जर सुधारलं माय जाता नाही खरंच अक्कल आली देवानंच पाहिलं बाई, नाही तर माय हाल तर लय असते. देवकीबाईचं ऐकून मला लयच खराब वाटून राहिलं बाई, काही म्हणा बाई बा.
अगं रत्ने, मला काय तुला बोलायचा राग गीत नाही येत ना? तू काय आता हे करतं, मला काय नाही वाटत रत्ने. त्या उलट म्हणलं रा बाई, हेच तर लय झालं बाई माझ्यासाठी.
आ नाही व देवकी बाई, मला खराब वाटलं. जाऊ बा, तसं नाही, पण तुम्हाला खरं सांगतोय बा देवका बाई, आणि तुम्ही की नाही एकटं काही समजू नका स्वतःला. आम्ही हा का मोठ्या बाई, आम्ही हे बा देवकी बाई, तुम्ही काहीच असं समजू नका की आता माझ्या भावाच्या घरी कसं जाण बा, आता तसं काहीच नका म्हणू. आ तुम्ही हे बा असं काहीच हे नका समजू आणि जाचं नावच नका काढू. मोठ्या बाई म्हणतात ते बरोबर आहे. त्या पाहुण्याला जरासक धडा शिकू द्या, जरासक त्याला किंमत तर समजू द्या तुमची. आ कसं असते सांगतो देवकाबाई तुम्हाला, जीवनात ना माणसाले ना दुसऱ्याची किंमत नाही समजली ना तर तो स्वतःलाच हुशार समजत राहते. खरं सांगतो, समजलीच पाहिजे. नवऱ्याला बायकोची आणि बायकोला नवऱ्याची किंमत समजली पाहिजे. त्याच्याशिवाय संसार होत नाही काही. नाही तर मग आपण हातच धरतो ज्याला त्याले. हा बाईले बी माणसाची किंमत कळली पाहिजे, तशी माणसाला बी बाईची किंमत कळली पाहिजे की ते वय म्हणूनच घर आहे म्हणून. हा देव का बाई, पहिले आसू पुसा बरं, तुम्ही बिमार पडसान नाही तर. हा बा नाही लढूनच राहिला तुम्ही, बिमार गिमार पडला ना तर नसताच घोर.
नाही मग माय वहिनी, बिमार गिमार नाही पडत नाही. त्याच्या देवानं लय ताकद घालेला आहे माझ्या अंगात, काहीच होत नाही मला मेलेले. काही बिमार होत नाही ना, काहीच नाही. धडाल मा लोकायला बिमाऱ्या होतात. आ मला तर काही होत नाही असं वाटते. अशी कोणती बिमारी व्हान मुटकून मरून जा, टेन्शन नाही, ते होत नाही माय. आणि मरे आले आपल्याला हिंमत नाही. हा नाही तर सांगतो, एखादी इकडे तिकडे जर गमून टाकलं असेल जाय तिकडे माय एका क्षणात होत्याचं नव्हतं, पण तती बी माय जीव भेते माय. काय सांगू तुम्हाला, काय बा जगाई नाही वाटत सांगतो मोठ्या वहिनी तुम्हाला, खरंच सांगतो, जगाच नाही वाटत. आता तर माय पुढचा कित्ता डोळ्या पुढची ते असं वाटते, मग काय सांगू, काय तमाशे होतात आणि काय नाही सांगा आता. हे आता या वयात मला तुमच्या भोवती गोरच झाला की नाही किती म्हणलं तरी. हा आता वहिनी, आता तुमचे पोरं तिकडे माय, तुम्हीच तर ती बुडाबुडी. आता याच्या घरी म्हणलं तर याच्या घरी याच्या पोराचं लग्न झालं. आता जोले ज्याले त्याला आपापलं हे आहे ना माय हो, त्यात असं वाटते आपलं काय माय तिसरे पाय घालावे याच्यात. काय बहिणी रा.